MUMBAI. अभय धुमाळ राष्ट्रीय बातम्या देत आहे. ठळक बातम्या. भारताचं धोरण विस्तारवादाचं नसून विकासवादाचं आहे, असं प्रधानमंत्री नरेंद्र मोदी यांचं ब्रुनेईमध्ये प्रतिपादन. ब्रुनेईच्या यशस्वी दौऱ्यानंतर प्रधानमंत्री नरेंद्र मोदी सिंगापूरला रवाना. राष्ट्रपती द्रौपदी मुर्मू यांच्या हस्ते MAHARASHTRAत उदगीर इथल्या बुद्धविहाराचं लोकार्पण. तैपेई खुल्या बॅडमिंटन स्पर्धेत भारताचे सतीश कुमार करुणाकरन आणि शंकर सुब्रमणियन यांचा पुरुष एकेरीच्या उपांत्यपूर्व फेरीत प्रवेश. आणि तेलंगण, आंध्र प्रदेश आणि MAHARASHTRAच्या काही भागात पाऊस ओसरला, मात्र अद्याप पूरसदृश स्थिती कायम. प्रधानमंत्री नरेंद्र मोदी यांनी आज ब्रुनेईचे सुलतान हाजी हसनल बोलकिया यांच्याशी चर्चा केली. उपग्रह प्रक्षेपण आणि देखरेखीसंदर्भात महत्त्वाच्या करारांवर उभय नेत्यांच्या उपस्थितीत स्वाक्षऱ्या झाल्या. परराष्ट्र व्यवहार मंत्री डॉक्टर एस जयशंकर आणि ब्रुनेईचे दूरसंपर्क मंत्री पेंगिरान दातो मुस्तफा यावेळी उपस्थित होते. सुलतान हाजी हसन बोलकिया यांच्याशी उभयपक्षी व्यापार आणि सांस्कृतिक संबंध वाढवण्याबद्दल समाधानकारक चर्चा झाल्याचं प्रधानमंत्र्यांनी समाजमाध्यमावरच्या पोस्टमध्ये म्हटलं आहे. ऊर्जा, अंतराळ तंत्रज्ञान, आरोग्य, संरक्षण आदी क्षेत्रातल्या सहकार्याविषयी या भेटीत विचारविनिमय झाल्याचं उभय नेत्यांनी नंतर प्रसिद्ध केलेल्या संयुक्त निवेदनात म्हटलं आहे. भारत ब्रुनेई संबंधांना चाळीस वर्ष होत असताना प्रधानमंत्र्यांचा हा दौरा झाला. भारताचं धोरण विस्तारवाद नव्हे तर विकासवादाचं आहे, असं प्रधानमंत्र्यांनी या भेटीत स्पष्ट केलं. काल प्रधानमंत्री मोदींचं ब्रुनेईमध्ये समारंभपूर्वक स्वागत करण्यात आलं. बंदर सिरी बागवान इथल्या भारतीय उच्चायुक्तालयाच्या चॅन्सरीचं उद्घाटन प्रधानमंत्र्यांच्या हस्ते काल झालं. तसंच ब्रुनेईमधल्या ओमार अली सैफुद्दीन मशिदीलाही त्यांनी भेट दिली. ब्रुनेईचा दौरा आटोपून प्रधानमंत्री सिंगापूरला रवाना झाले. सिंगापूरचे प्रधानमंत्री लॉरेन्स वॉंग यांच्याशी ते दोन्ही देशातल्या धोरणात्मक भागीदारीविषयी चर्चा करतील. तसंच क्षेत्रीय आणि जागतिक मुद्द्यांवर विचारांचं आदानप्रदान करतील. राष्ट्रपती द्रौपदी मुर्मू सध्या MAHARASHTRAच्या दौऱ्यावर असून लातूर जिल्ह्यात उदगीर इथल्या तळवेस परिसरात उभारण्यात आलेल्या विश्वशांती बुद्ध विहाराचं लोकार्पण आज त्यांच्या हस्ते झालं. कार्यक्रमाच्या अध्यक्षस्थानी राज्यपाल सी पी राधाकृष्णन होते, तर विशेष अतिथी मुख्यमंत्री एकनाथ शिंदे, केंद्रीय सामाजिक न्याय राज्यमंत्री रामदास आठवले होते.
उपमुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस, ग्रामविकास मंत्री गिरीश महाजन, क्रीडामंत्री संजय बनसोडे, महिला आणि बालविकास मंत्री अदिती तटकरे तसंच स्थानिक आमदार आणि वरिष्ठ प्रशासकीय अधिकारी कार्यक्रमाला उपस्थित होते. हा बुद्धविहार कर्नाटकातल्या कलबुर्गी बुद्धविहाराची प्रतिकृती आहे. विहारात बाराशे अनुयायांची बैठक व्यवस्था असलेलं ध्यानकेंद्र आहे. विहार परिसराच्या मुख्य प्रवेशद्वाराची रचना बिहारमधल्या सांची स्तूपाप्रमाणे करण्यात आली आहे. त्याकरिता नांदेड विमानतळावर त्यांचं आगमन झालं. राज्यपाल सी पी राधाकृष्णन, पालकमंत्री गिरीश महाजन, खासदार अशोक चव्हाण तसंच जिल्हाधिकाऱ्यांनी त्यांचं स्वागत केलं. त्यानंतर त्या हेलिकॉप्टरने उदगीरला रवाना झाल्या. यानंतर राष्ट्रपती आज मुख्यमंत्री महिला सक्षमीकरण अभियान तसंच शासन आपल्या दारी या संयुक्त अभियानात त्या सहभागी होत आहेत. त्यानंतर त्या नांदेडच्या तख्त श्री सचखंड हुजूर साहिब गुरुद्वाराला भेट देतील आणि नांदेड विमानतळावरून दिल्लीकडे प्रयाण करतील. देशात विजेवर चालणाऱ्या वाहनांचा वापर वाढावा यासाठी केंद्र सरकार काम करत असून भारताला अशा वाहनांचं केंद्र बनवण्याचं सरकारचं उद्दिष्ट असल्याची माहिती केंद्रीय अवजड उद्योग मंत्री एच डी कुमारस्वामी यांनी आज दिली. नवी दिल्ली इथं इलेक्ट्रिक मोबिलिटी अर्थात विजेवर चालणाऱ्या वाहतुकीच्या राष्ट्रीय परिषदेला ते संबोधित करत होते. देशात दोन हजार सत्तरपर्यंत कार्बन उत्सर्जनाचं प्रमाण शून्य व्हावं हे सरकारचं उद्दिष्ट असल्याचंही ते यावेळी म्हणाले. या परिषदेची संकल्पना विकसित भारत इलेक्ट्रिक मोबिलिटी केंद्र अशी होती. ग्रीन हायड्रोजन आंतरराष्ट्रीय परिषदेची दुसरी फेरी येत्या अकरा ते तेरा सप्टेंबर दरम्यान नवी दिल्ली इथं होणार आहे. नवीन आणि पुनर्नवीकरणीय ऊर्जा विभागाचे मंत्री प्रल्हाद जोशी यांनी आज परिषदेच्या पूर्वतयारी कार्यक्रमात ही माहिती दिली. स्वच्छ आणि हरित इंधनाचा अधिकाधिक वापर करण्याचं उद्दिष्ट गाठण्यात ग्रीन हायड्रोजनची भूमिका महत्त्वाची आहे, असं ते म्हणाले. या तीन दिवसांच्या चर्चासत्रात ग्रीन हायड्रोजनविषयी आणि त्याच्या वापराविषयी उद्बोधक माहिती मिळेल असं सांगून ते म्हणाले की जागतिक पातळीवर विज्ञान तंत्रज्ञान क्षेत्राशी संपर्क वाढवण्याच्या दृष्टीनं त्याचा उपयोग होईल. या राष्ट्रीय बातम्या आकाशवाणीच्या MUMBAI केंद्रावरून देत आहोत. तैपेई खुल्या बॅडमिंटन स्पर्धेत भारताचे सतीश कुमार करुणाकरन आणि शंकर सुब्रमणियन यांनी पुरुष एकेरी गटात उपांत्यफेर उपांत्यपूर्व फेरी गाठली आहे. करुणाकरन याने थायलंडच्या कांतफोन वांगचा रोएन याचा चोवीस बावीस, तेवीस एकवीस असा सरळ गेममध्ये पराभव करत ही फेरी गाठली. तर दुसऱ्या एका सामन्यात सुब्रमणियन याने जोकिम ओल्डरलफ याला एकवीस बारा, एकोणीस एकवीस, एकवीस अकरा असं नमवलं. दरम्यान आकर्षी कश्यप, तानिया हेमंत, अनुपमा उपाध्याय या तीन महिला बॅडमिंटनपटू स्पर्धेतून बाद झाल्या.
पॅरिस पॅरालिम्पिकमध्ये पदकं जिंकल्याबद्दल शरद कुमार, मरियप्पन थंगावेलू आणि अजित सिंग तसंच सुंदर सिंग या खेळाडूंचं राष्ट्रपती द्रौपदी मुर्मू, उपराष्ट्रपती जगदीप धनखड आणि प्रधानमंत्री नरेंद्र मोदी यांनी अभिनंदन केलं आहे. या खेळाडूंची कामगिरी ही शाश्वत उत्कृष्टतेची उदाहरणं असून त्यांचं यश उच्च आंतरराष्ट्रीय दर्जा गाठण्याची आकांक्षा असलेल्या खेळाडूंना प्रेरणा देईल, असं राष्ट्रपती मुर्मू यांनी आपल्या समाजमाध्यमावरच्या संदेशात म्हटलं आहे. उपराष्ट्रपती धनखड यांनी या खेळाडूंचं अभिनंदन करताना भारताला या खेळाडूंचा अभिमान असल्याचं म्हटलं आहे. मरियन मरियप्पन थंगावेलूचं अभिनंदन करताना प्रधानमंत्री नरेंद्र मोदी म्हणाले की पॅरालिम्पिकमध्ये सलग तीन वेळा त्याने पदकं जिंकली हे कौतुकास्पद असून त्याचं कौशल्य, सातत्य आणि दृढनिश्चय अपवादात्मक आहे. तर शरद कुमार याचं सातत्य संपूर्ण देशाला प्रेरणा देणारं असून सुंदरसिंग गुर्जर यांनी पॅरालिम्पिकमध्ये केलेली ही अभूतपूर्व कामगिरी होती, असंही प्रधानमंत्री मोदी यांनी म्हटलं आहे. देशात विविध राज्यांमध्ये मुसळधार पाऊस झाला असून त्यामुळे पूर परिस्थिती निर्माण झाली होती. तेलंगणात गेल्या काही दिवसांमध्ये झालेल्या मुसळधार पावसामुळे हजारो एकर क्षेत्रातली पिकं पाण्याखाली गेली असून पाच हजार कोटी रुपयांच्या मालमत्तेचं नुकसान झालं आहे. पूरग्रस्तांना मदत केंद्रामध्ये हलवण्यात आलं आहे. तूर्त पावसाने विश्रांती घेतल्यामुळे अनेक भागात आता पुराचं पाणी ओसरत आहे. पावसामुळे झालेल्या दुर्घटनांमध्ये तेलंगणात सोळा जणांचा मृत्यू झाला असून राज्य सरकारनं मृतांच्या कुटुंबांना प्रत्येकी पाच लाख रुपये आणि शेतीचं नुकसान झालेल्यांना प्रति एकर दहा हजार मद रुपयांची मदत जाहीर केली आहे. दरम्यान बंगालच्या उपसागरावर निर्माण झालेल्या कमी दाबाच्या पट्ट्यामुळे उद्या तेलंगणात आणखीन पाऊस पडेल असा हवामान विभागाचा अंदाज आहे. आंध्र प्रदेशातल्या विजयवाडा, एन टी आर आणि गुंटूर या भागात मुसळधार पावसामुळे पूरपरिस्थिती निर्माण झाली होती. आता या भागातलं पाणी ओसरायला सुरुवात झाली आहे. सिंहनगर आणि विजयवाडात ड्रोन आणि बोटींच्या साहाय्याने अन्न आणि जीवनावश्यक वस्तूंचा पुरवठा सुरू आहे. विशाखापट्टणममधून एक हजार चारशे स्वच्छता कर्मचारी मदतकार्य करत आहेत. दरम्यान त्याच भागात आज पहाटे पुन्हा मुसळधार पावसाने हजेरी लावल्यानं मदतकार्यात काही काळ अडथळा निर्माण झाला होता. MAHARASHTRA त मराठवाडा आणि विदर्भातल्या अनेक जिल्ह्यांमध्ये मुसळधार पाऊस झाला आहे. पावसामुळे झालेल्या नुकसानाचे पंचनामे आणि मदतीची कार्यवाही त्वरित करण्याच्या सूचना मुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांनी दिल्या आहेत. मराठवाड्यातल्या बहुतांश जिल्ह्याच्या पालकमंत्र्यांनी पावसामुळे झालेल्या नुकसानाची काल पाहणी केली. दरम्यान नांदेड जिल्ह्यात आता पूर ओसरला आहे. विष्णुपुरी प्रकल्पातून बासष्ट हजार दोनशे चौऱ्याण्णव घनफूट प्रतिसेकंद वेगाने पाण्याचा विसर्ग सुरू आहे. गोदावरी नदीची पाणी पातळीही तीनशे पंचावन्न मीटरवरून तीनशे पन्नास मीटरपर्यंत कमी झाली असून आता नांदेड शहरातलं सखल भागातलं पाणी ओसरत आहे. राज्यात यंदा जास्त पाऊस झाल्यामुळे साथीच्या आजारांचे रुग्णही वाढले आहेत. कॉलरा, गॅस्ट्रो, कावीळ, अतिसार या आजारांचा प्रादुर्भाव रोखण्यासाठी आरोग्य विभाग उपाययोजना करत आहे. प्रादुर्भावाची सर्वाधिक शक्यता असलेल्या गावांची यादी तयार केली जात आहे. जलजन्य आजारामुळे यंदा जानेवारी ते ऑगस्ट या काळात राज्यात दहा रुग्ण दगावल्याची माहिती आरोग्य विभागानं दिली आहे.
ठळक बातम्या पुन्हा एकदा. भारताचं धोरण विस्तारवादाचं नसून विकासवादाचं आहे, असं प्रधानमंत्री नरेंद्र मोदी यांचं ब्रुनेईमध्ये प्रतिपादन. ब्रुनेईच्या यशस्वी दौऱ्यानंतर प्रधानमंत्री नरेंद्र मोदी सिंगापूरला रवाना. राष्ट्रपती द्रौपदी मुर्मू यांच्या हस्ते MAHARASHTRA त उदगीर इथल्या बुद्ध विहाराचं लोकार्पण. तैपेई खुल्या बॅडमिंटन स्पर्धेत भारताचे सतीश कुमार करुणाकरन आणि शंकर सुब्रमण्यन यांचा पुरुष एकेरीच्या उपांत्यपूर्व फेरीत प्रवेश. आणि तेलंगण, आंध्र प्रदेश आणि MAHARASHTRA च्या काही भागात पाऊस ओसरला, मात्र अद्याप पूरसदृश स्थिती कायम. याबरोबरच आकाशवाणी MUMBAI केंद्रावरचं हे राष्ट्रीय बातमीपत्र संपलं. नमस्कार.